नमस्कार, अ, माझं नाव शशिकांत भास्कर कोकाटे आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विभाग प्रमुख आहे. अ, आज सांगाव वरच्या पाड्यातनं फोन आला माझ्या मावशीच्या मुलाचा, शिवाजी काशीनाथ यशवंतराव यांचा मला फोन आला की आज पाणी जे नळाला आले ते पाणी अतिशय वेगळ्या प्रकारचं पाणी, पाण्याला वेगळी चव आहे. तर त्यांनी त्यानंतर त्यांनी तुरटी फिरवली हंड्यात आणि ते पाणी उकळून पिण्यासाठी घ्यावा असं त्यांनी प्रयत्न केला. प्रयत्न केल्यानंतर ते पाणी जर तुम्ही बघितलं तर तुम्ही पाणी बघू शकता, पाणी दाखवा त्यांना. इतकं अशुद्ध पाणी आज अ, नळाला आलंय, तर हे पाणी प्यायचं कसं असा प्रश्न इथे उद्भवतोय. माझी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, आयुक्त आणि संबंधित अधिकाऱ्यांना, वॉटर डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना विनंती आहे की तुम्ही इतकं अ, शुद्ध आणि स्वच्छ पाणी दे- देऊ नये नागरिकांना, नागरिकांना डोक्यावर चढू नये. या नागरिकांना इतकं शुद्ध पाणी पिण्याची सवय नसल्यामुळे नागरिका अ, उगाच त्यांना अ, नको त्या सवयी लावू नये महानगरपालिकेने, अशी मी नागर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.